आज आपण बोलूया बॉलिवूडच्या एका शांत सुपरस्टारबद्दल, Akshay khanna. आणि त्याची संपत्ती तब्बल 167 कोटी रुपयांपेक्षा जास्त. एवढी संपत्ती असूनही आणि मोठे हिट्स देऊनही हा माणूस प्रसिद्धीपासून लांबच राहतो. म्हणजे पडद्यावर एकदम दमदार, प्रभावी आणि पडद्यामागे एकदम शांत, जगापासून दूर.
तर मग कोण आहे हा शांत सुपरस्टार? चला, त्याचीच गोष्ट आज आपण पाहूया.
तो आहे दिवंगत सुपरस्टार विनोद खन्ना यांचा मुलगा.
1997मध्ये पुरस्कार जिंकून त्याचा प्रवास सुरू झाला, पण 2012मध्ये अचानक त्याने ब्रेक घेतला.
करिअरच्या सुरुवातीलाच त्याने हिरो बनण्यापेक्षा अभिनयाला जास्त महत्त्व दिलं आणि त्यासाठी फिल्मफेअरही जिंकला.
एवढंच नाही, तो खलनायक बनायलाही घाबरला नाही आणि या धाडसाचं खूप कौतुकही झालं. आणि गांधी माय फादरमधली हरिलाल गांधींची त्याची भूमिका, समीक्षकांनी तिला हृदयस्पर्शी म्हटलं.
पण मग अचानक 2012मध्ये, जेव्हा करिअर एकदम सेट होतं, तेव्हा तो तब्बल 4 वर्ष गायब झाला.
पण हा ब्रेक का? या अचानक गायब होण्याने त्याच्याभोवतीचं गूढ आणखीनच वाढलं.
2016मध्ये तो परत आला, पण मोठा गाजावाजा न करता दमदार भूमिकांमधून.
सेक्शन 375, दृश्यम 2, Chhaava यांसारख्या चित्रपटांमध्ये तो अक्षरशः सीन स्टीलर ठरला.
आणि इथेच त्याच्या आयुष्यातला तो विरोधाभास दिसतो. त्याची हमराजची को-स्टार अमीषा पटेल काय म्हणते पहा, एकदम साधा आणि अहंकार शून्य.
त्याच्या स्वभावाचा एक किस्सा तारे जमीन परच्या वेळेचा आहे, जेव्हा त्याने आमिरसाठी एक मोठी भूमिका सोडली. यावरूनच त्याचा एक साधा सरळ नियम दिसतो, स्टारडम, पण स्वतःच्या अटींवर.
म्हणजेच त्याची ओळख फक्त एक मीडिया फेस नाहीये,
तर एक असा कलाकार म्हणून आहे ज्याचा अभिनयच सगळं काही बोलून जातो.
यामुळे एक प्रश्न नक्कीच पडतो, आजच्या या सतत प्रसिद्धीच्या काळात स्टारडम म्हणजे नक्की काय?